नमस्कार मित्रांनो, तुमच्या मुलांचे भविष्य घडवायचे आहे का? पालकत्व म्हणजे फक्त जबाबदारी नव्हे, तर एक सुंदर प्रवास. मी योगेश सिंग पवार आणि तुम्ही पाहतात parenting टिप्स बाय गुरुजी, जिथे तुम्हाला मिळेल आधुनिक parenting चे सोपे, उपयोगी आणि प्रभावी उपाय. मुलांच्या शिक्षणापासून ते त्यांच्या भावनिक समजुतीपर्यंत, शिस्तीपासून तर संवाद कौशल्यापर्यंत आणि सर्वात म्हणजे आम्ही घेऊन येत आहेत तज्ज्ञांचे सल्ले आणि रिअलमधील अनुभव. पालकत्व जर सोपे बनवायचे असेल, आनंददायी बनवायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला निश्चित प्रेस करा. चला एकत्र शिकू, समजून घेऊ आणि उत्तम पालकत्वाचा प्रवास करू. पालकत्व म्हणजे प्रेमाची शाळा. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या या पहिल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेत आहोत, म्हणजे सर्व पालकांनो, आज तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे साधारणतः 10 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांच्या पालकांसाठी काही खास टिप्स. म्हणजे 10 ते 14 वर्ष वयोगटातील मुलं म्हणजे साधारणतः समजून घ्या तुम्ही की तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, तर या वयोगटातील मुलांचा जो अभ्यास आहे तो आमच्या तज्ज्ञांनी केला आणि वैयक्तिक मी जो अनुभव घेतला, आमच्या टीमने जो घेतला, त्यातून काही निष्कर्ष तुमच्यासमोर मी मांडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा पालकांनो, कारण की एंडमध्ये मी एक गोष्ट सांगणार आहे, एक टिप सांगणार आहे जी अतिशय महत्त्वाची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित बघा. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे मुलांशी संवाद साधा. आजकाल पालक लोक काय होतात, जॉबला, कामाला गेले, कुठे ड्युटी केली आणि त्याच्यानंतर सकाळपासून संध्याकाळपर्यंत ड्युटीवर झाली की संध्याकाळी आले, मोबाईल बघितला, जेवण केलं, झोपले आणि तुमच्या मुलांशी तुम्ही संवाद साधत नाही. तर मी सर्व पालकांना सांगेल की तुम्ही तुमच्या मुलांशी संवाद साधा. आईबाबांनी आपल्या मुलांशी संवाद साधायला पाहिजे, बोलायला पाहिजे. जेवढं तुम्ही जास्त चांगलं त्यांच्याशी बोलणार तेवढं ते मुलं तुमच्याशी जवळ येईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संस्कार आणि मूल्य द्या. आजकाल काही लहान मुलं बऱ्याचदा मोबाईल बघत असतात आणि त्याच्यामध्ये नात्यांमध्ये ते काकांना कसं बोलायचे, काकूंशी, मावसा मावशी असे आपले नातेवाईक असतात, त्यांच्याशी ते अनादरपणे वागतात, त्यांच्या डिसरिस्पेक्ट करतात. तर मी सर्व पालकांना सांगेल की तुम्ही तुमच्या मुलांना प्रामाणिकपणा गुण शिकवायला द्या, मोठ्यांशी कसं बोलतात ते शिकवायला सांगा, त्यांचा आदर करायला शिकवा. या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत पालकांना.
म्हणजे तिसरा पॉईंट म्हणजे आपला शिस्त लावा. तर शिस्त कशी लावायची म्हणजे मारून जोडून. बऱ्याच पालकांना आम्ही पाहत असतो की ते मुलांना झाडूने, पाईप, नडीने असं मारतात, लाटण्याने सुद्धा मारतात. तर मी सांगू इच्छितो की लाटण्याने मारून काय होणार, तुम्ही किती शिक्षा करणार काठीने, त्याच्याने. ही कठोर शिक्षा न करता मुलांना प्रेमाने शिस्त लावा, संयमाने लावा. एका दिवसात नाही त्यांना शिस्त लागणार, परंतु 2-4 दिवस, 8 दिवस, 10 दिवस. बघा, एक चांगली सवय लागण्यासाठी 21 दिवस लागतात. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला चांगली सवय लावायची असेल तर निश्चित तुमच्या मुलांमध्ये परिवर्तन घडवायचं असेल तर त्याला एक थोडासा वेळ द्या, पण त्या वेळेमध्ये तुम्ही पण त्याच्यासोबत संयमाने राहा एक चांगली सवय लावण्यासाठी. चौथा मुद्दा आहे जो सर्वात महत्त्वाचा म्हणजे अभ्यास. आजकाल पालक लोक अभ्यास इतका करायला लावतात की जसं की मुलांनी, प्रत्येकाच्या मुलांनी एक नंबरच यायला पाहिजे. याचा मुलगा एक नंबर, त्याचा मुलगा एक नंबर, त्याचा मुलगा एक नंबर, माझा मुलगा पण मागे नको पाहिजे, म्हणून अभ्यास करा, अभ्यास करा. तर असं न करता तुम्ही मुलांचे होमवर्क्स बघा, त्यांचे वर्कबुक्स बघा, त्यांचे पाठांतर बघा, त्यांना अभ्यासात मदत करा आणि त्यांचे काही शीट्स असतील त्याच्यावर मदत करा, प्रोजेक्ट्स असतील त्याच्यावर मदत करा, जेणेकरून त्यांना पण आनंद होईल की नाही माझे पालक मदत करतात. आणि पालक म्हणजे फक्त आई मदत करते, आईला वेळ असतो म्हणून वडिलांना वेळ नसतो असं म्हणून नाही, तर वडिलांनीही पालकत्व स्वीकारायचं आहे. तर म्हणजे तुम्ही पण तुमच्या मुलाला मदत करायची आहे. पाचवा मुद्दा म्हणजे सर्वात महत्त्वाचा, आपला मुलगा, आपली मुलगी ज्या शाळेत आहे किंवा आपल्या घराजवळ आहे त्याचे सर्व मित्र परिवार, त्याचे मित्र, जवळचे मित्र, शाळेचे मित्र यांच्यावरती लक्ष ठेवून राहा की त्याचा मित्र कोण, कसा आहे, काय आहे, त्यांच्या अभ्यासाचा रेकॉर्ड कसा आहे. किंवा तुम्ही असं पण म्हणू शकतात की त्यांच्या मित्रांशी तुम्ही ओळख करून चांगलेपणाने राहू शकतात, जेणेकरून काही अनावश्यक काही गोष्टी घडली तर तुम्हाला कळायला पाहिजे. आणि त्याचे मित्रसुद्धा, तुमच्या मुलांचे मित्रसुद्धा जर तुमच्यासोबत राहिले तर निश्चितच त्यांना पण आनंद होईल. आजचा सहावा मुद्दा म्हणजे अतिशय महत्त्वाचा आहे पालकांना. हा का महत्त्वाचा आहे? कारण की आजकाल मुलाचे जे डिसिजन आहेत, निर्णय, मुलीचे डिसिजन ते पालक स्वतः घेतात. आम्ही शिकलेले आहोत तर आम्हीच मुलाचा डिसिजन घेणार. त्याला डॉक्टर व्हायचं का इंजिनियर व्हायचं हे पालकच ठरवणार. जर तुम्ही असं ठरवलं तर ते असं वाटत नाही का की लादणार बघा, थ्री इडियट्स पिक्चर तुम्ही पाहिलं असणार, त्याच्यामध्ये फरहान नावाचा एक जे पात्र आहे त्या पात्राला, त्या हिरोला ॲक्च्युली त्याचे पालक इंजिनियर बनायला सांगतात. तो बनतो पण, पण शेवटच्या वर्षाला येऊन तो काय करतो की शेवटी नाही, मला फोटोग्राफी पहिल्यापासून आवडते, तर त्याने त्याचं करिअर फोटोग्राफीमध्ये केलं. आता मला जर सांगा, जर सचिन तेंडुलकरच्या आईवडिलांनी जर सांगितलं असतं की तू अभ्यास कर, तर सचिन तेंडुलकर आज अभ्यासमध्ये पुढे राहिला असता का? किंवा विराट कोहली सांगा, धोनी सांगा, लता मंगेशकर सांगा. लता मंगेशकरला जर सांगितलं असतं क्रिकेट खेळा तर चाललं असतं का? सांगा बरं. नाही ना. म्हणून मुलांना त्यांचे निर्णय घेऊ द्या, त्यांची निर्णय क्षमता वाढवा. जर त्यांचे निर्णय चुकत असतील किंवा भरकटत असेल तर त्या निर्णयाला योग्य दिशा देण्याचं काम करा. सातवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोग्याकडे लक्ष देणे. मुलं दिवसभर काही खेळतात, अभ्यास करतात, अभ्यास अभ्यास, क्लास, शाळा याच्या बिझी शेड्यूलमध्ये असतात. काही पालकांना मी असं पाहिलं की इथून 10, 15, 20 किलोमीटरपर्यंत शाळेपर्यंत जाऊ द्यायचं, तिथं प्रवास करायचा, 20 किलोमीटरपर्यंत प्रवास करायचा एका साईडने, 20 किलोमीटर एका साईडने प्रवास करायचा, तिथं 20 किलोमीटरपर्यंत शाळा राहते. यायला जायला 1 तास, 5 तासाची शाळा, 5 आणि 2 तास तुमचे किती झाले? 7 तास. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचा अभ्यास, क्लास, दिवसभरमध्ये मुलं कंटिन्यू बिझी असतात. मग त्या मुलांना खेळायला वेळ आहे का? त्यांना आराम करायला वेळ आहे का? नाही ना. तर त्यांना पुरेसा आहार घेऊ द्या, पुरेसा आराम पण करू द्या. आठवा महत्त्वाचा मुद्दा आहे पालकांनो, टेक्नॉलॉजी. आज टेक्नॉलॉजीने जग फार पुढे जात आहे आणि प्रत्येक मुलाच्या हातात मोबाईल आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की या टेक्नॉलॉजीचा, मोबाईल, कम्प्युटर, लॅपटॉपचा योग्य वापर करायला शिकवा. मोबाईलमध्ये काय बघायचं, काय नाही बघायचं, कारण की आजकाल यूट्यूब, फेसबुक बघताना असे अनेक चित्र येत असतात की जे आपण बघत नाही, ते मुलांना जर समोर आले तर, म्हणून योग्य तो वापर मुलांना शिकवा. नववा महत्त्वाचा मुद्दा, भावनिक आधार द्या. आपल्या मुलाला, मुलीला काही घटना घडल्या असतील तर त्याच्यामधून सावरणं कसं करायला पाहिजे हा भावनिक आधार द्या. घरात काही गोष्टी घडतात, बाहेर काही गोष्टी घडतात, तर त्याच्यामधून कसं स्वतःला सावरायचं ते मुलांना शिकवा. आणि दहावा सर्वात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा म्हणजे पालकांनो, तुम्ही आदर्श व्हा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे मुलं तुमच्याकडून शिकतात की आपले आई-बाबा कसे आहेत. आपले आई-बाबा डॉक्टर, इंजिनियर आहे, शेतकरी आहे, नोकर आहे, बाहेर कुठे कामाला जातात, कुठे व्यवसाय करतात.
तर आपले वडील किती आपल्यासाठी कष्ट घेतात, तर त्याच्यासाठी आपलं वागणंही खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी सर्व पालकांना सांगेल, तुमच्या वागणुकीतही सकारात्मक बदल ठेवा. तुम्हाला जर तुमच्या मुलांना काही सूचना द्यायच्या असेल तर त्या नेहमी सकारात्मक द्या. जसं आपण म्हणतो ना, शाळेत उशिरा येऊ नये, तर त्याला सकारात्मकरित्या कसं म्हणता येईल? शाळेत लवकर यावे. ही झाली सकारात्मक प्रोसेस. म्हणून अशा सकारात्मक गोष्टींचा तुम्ही सूचनांचा या तुमच्या मुलांसाठी वापर करायचा आणि जेणेकरून या वयातले जे मुलं आहेत, 10 ते 14 वर्ष वयोगटातले जे मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्यामध्ये शारीरिक, मानसिक आणि भावनिक बदल घडतात. तर त्या अनुभवामध्ये त्यांना काय होतं, ह्या गोष्टी जर तुम्ही दिल्या तर त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये त्यांना प्रेम मिळेल, संयम शिकायला मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे योग्य मार्गदर्शनाची जी गरज असते ती गरज पूर्ण होईल. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला निश्चित आवडला असेल तर तुमच्या सर्व मित्रांना, म्हणजे तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रपरिवार, तुमचे शाळेतले शिक्षक, त्या सर्वांना हा व्हिडिओ पाठवा, तुमच्या मित्रांना पण पाठवा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करणार ही अपेक्षा ठेवतो. तर निश्चित लवकरच भेटू आपण पालकत्व या सेगमेंटमध्ये दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये लवकरच आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.